सांगली मिरज व कुपवाड शहर महानगरपालिका स्थापन झाल्यापासून 1998 ते 2026 या कालावधीत पठाण कुटुंबाने काँग्रेस पक्षाशी अखंड निष्ठा राखत 6 टर्म पूर्ण केले आहेत. सत्ता असो वा नसो, प्रतिकूल परिस्थिती असो वा राजकीय चढउतार, पठाण कुटुंबाने कधीही काँग्रेसची साथ सोडली नाही. ही पक्षाशी असलेली निस्सीम एकनिष्ठा आजच्या राजकारणात दुर्मिळ ठरत आहे. काँग्रेस पक्षाच्या संघटनात्मक बांधणीसाठी, निवडणुकातील कामकाजासाठी आणि कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी फिरोज पठाण यांनी सातत्याने योगदान दिले आहे. पक्षाच्या कठीण काळातही त्यांनी काँग्रेसचा झेंडा खांद्यावर घेत जनतेमध्ये पक्षाची भूमिका ठामपणे मांडली. सत्ताधाऱ्यांच्या दबावाला न जुमानता जनतेच्या प्रश्नासाठी आवाज उठवणारे नगरसेवक म्हणून त्यांची ओळख आहे. महानगरपालिकेतील दीर्घ अनुभव, सभागृहातील नियमांची सखोल माहिती, आक्रमक पण संयम भूमिका आणि काँग्रेसच्या विचारधारणेशी असलेली निष्ठा पाहता विरोधी पक्षनेते पदासाठी फिरोज पठाण हे सर्वार्थाने योग्य नेतृत्व असल्याचे मत काँग्रेसच्या ज्येष्ठ नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमधून व्यक्त होत आहे. आज काँग्रेसला अशा विरोधी पक्षनेत्याची आवश्यकता आहे, जो पक्षाची भूमिका प्रभावीपणे मांडेल आणि कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढवेल. ही जबाबदारी फिरोज पठाण समर्थपणे पार पडू शकतात, असा ठाम विश्वास पक्ष वर्तुळात व्यक्त केला जात आहे. त्यामुळे पक्षश्रेष्ठींनी सांगली महानगरपालिकेतील विरोधी पक्षनेतेपदासाठी फिरोज पठाण यांच्या नावाचा गांभीर्याने आणि प्राधान्याने विचार करावा, अशी जोरदार मागणी आता काँग्रेसमध्ये जोर धरत आहे.